जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपीसोबत आली आहे. तर बऱ्याचदा आपल्यासमोर बायकांसमोर हा प्रश्न असतो की भाजीला काय बनवायचं, एकाला एक आवडतं तर एकाला एक आवडत नाही. तर आणि बटाटा घरात सगळ्यांनाच आवडतो, म्हणूनच आज मी तुम्हाला शिमला मिर्च आणि बटाटा ह्या दोघांचं कॉम्बिनेशन करून मस्त अशी भाजी दाखवणार आहे, जरा हटके पद्धतीने, जी की घरातल्या सगळ्यांना आवडेल. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी छान कढई तापवून घ्यायची आपल्याला, नंतर त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. तेल देखील मस्त तापलं की त्याच्यामध्ये जिरी मोहरी टाकायची आणि छान तडतडू द्यायची आपल्याला. हे बघा, जिरी मोहरी ना छान तडतडली की त्याच्यामध्ये ना एक बारीक चिरलेला मी कांदा ॲड करणार आहे इथे. कांद्याला मस्त गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर आपला कांद्याला मस्त गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी एक चमचा आलं लसणाची पेस्ट ॲड करणार आहे आणि एक बारीक चिरलेला टोमॅटो ॲड करायचा आहे. आता आपल्याला टोमॅटो छान वितळू द्यायचा आहे, थोडासा सॉफ्ट होऊ द्यायचा आहे. आणि आता मी टोमॅटोमध्येच मीठ टाकणार आहे, जेणेकरून आपला कांदा टोमॅटो पटकन शिजतो. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्त आपला टोमॅटो सॉफ्ट झालेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये बाकीचे मसाले ॲड करून घेऊया. अर्धा चमचा हळद ॲड करते मी आणि दीड चमचा आमचा घरगुती मसाला. तुमच्या तुम्हाला किती तिखट लागतं त्यानुसार तुम्ही ॲड करू शकता. अर्धा चमचा गरम मसाला. आणि आता हे मिक्स करून घेऊया आपण. आणि आता ह्याच्यामध्ये बाकीच्या आपण भाज्या ॲड करूया. इथे मी ना तीन ते चार अशा थोड्याशा जाडसर चिरून घेतल्या शिमला मिर्च, त्या ॲड करायचे. आणि एक बारीक चिरलेला बटाटा तो पण ॲड करून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे आपल्याला. या भाजीतला पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाहीये, कारण शिमला मिरचीला ऑलरेडी पाण्याचं प्रमाण खूप जास्त असतं. हे असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण आणि झाकण ठेवून शिजवून घेऊया.
आणि मध्ये मध्ये भाजीला मिक्स करत राहायचं, नाही तर करपे करपून जाईल आपली भाजी. बघूया शिजली आहे की नाही. नाही, अजून ठेवावी लागेल आपल्याला. सो शिजवून घेऊया अजून चार पाच मिनटं. तर मंडळी मस्त अशी आपली भाजी शिजलेली आहे आणि अगदी झटपट होते. टिफिनसाठी जर द्यायचं असेल तर परफेक्ट ऑप्शन आहे हा. थांबा, आपण एक बटाटा घेऊन बघूया शिजलाय की नाही चमच्याच्या सहाय्याने. वा, हे बघा मस्त अशी आपली भाजी शिजलेली आहे. आता गॅस बंद करूया आणि सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. तरी भाजी ना घरी नक्की ट्राय करून बघा, खूप जास्त टेस्टी होते आणि बघू शकता कसली भारी चमचमीत दिसते, एकदम झणझणीत अशी, आणि अगदी झटपट होते. दहा मिनिटात ही भाजी होऊन जाते आणि साहित्यही काही लागत नाही. तर टिफिनसाठी परफेक्ट असा ऑप्शन आहे ही भाजी. हे बघा, वा वा क्या बात आहे. कोथिंबीर टाकूया थोडीशी वरून.
तर मंडळी मस्त अशी आपली शिमला मिर्च बटाटा भाजी रेडी आहे. टिफिनसाठी परफेक्ट असा ऑप्शन असणारी ही भाजी अगदी झटपट होते आणि टेस्टी पण खूप लागते. तर रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहील अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.